कीर्तीने टाकली ठिणगी, रंगला shiva आणि Ashuचा अंगठी शोधण्याचा खेळ. shiva शोमध्ये येणारा एपिसोड खूपच मजेदार असणार आहे, ज्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की shiva आणि Ashuच्या लग्नानंतरचा खेळ रंगला आहे, ज्यात दोघं मिळून शोधत आहेत अंगठी आणि अशातच पूर्ण परिवार दोघांना सपोर्ट करताना आणि या खेळामध्ये सामील होताना खुश असताना आपल्याला दिसणार आहे. आणि अशातच कीर्ती आहे ती ठिणगी टाकताना दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की कीर्ती Ashuच्या आईला Shivaबद्दल भडकवत आहे. तिचं म्हणणं आहे की या मुलीने आता सगळं मुठीत मिळवायचा प्रयत्न केला आहे आणि पुढेही असंच होणार आहे. कीर्तीची ही गोष्ट ऐकून आई सुद्धा भडकते आणि ती Shivaला ह्या खेळातून थांबवून बोलावून घेते किचनमध्ये. तर एकीकडे shiva परिवारात सामील होण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करायला तयार आहे आणि दुसरीकडे कीर्ती आणि आई तिच्या विरुद्ध आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या गोंधळात Shivaची साथ कोण देणार आणि shiva या परिवारात कशी सामील होणार. तुम्ही किती इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.